मंडळी, काय माझी साल्ट एवढी काढली की रगा द्यायला लागला आता हल्ल. मग आता एवढं झालं तर थोडं तरी वरपाट्या काढायला पाहिजेत की नाही? हा खानदानी तुरेवाला आहे. आणि तुम्ही जे एवढं कोंबडा आरवापर्यंत थांबलो तर पद्धतशीर जरा कुकूला कापायला नको. अरे कोंबडा जर आरवत असेल तर कुकूला जरा कापायला नको. आणि ही कुकू उलट्या पिसाची अगदी शेंड्यापासून मोद्यापासून आज पद्धतशीर शिवणीला आणि आयनाला बघा कसा पद्धतशीर आहे. तर एकच आहे की तिकडं वसंत गोमने आहे, युती केलानी आहे बोवानी, त्यांना कापरं भरला असेल आणि झक मारलेली लांबोरी तवा असा सुकलो, परत जर बारी भेटली तर मरून फिरलं आपल्या घरामध्ये. तर असो, कार्यक्रमाला सुरुवात करूया. आता आता मी लय तर 15 मिनिटं, 15 मिनिटं ऐका तरी, ऐका ऐका, गंमत ऐका. तर गंमत अशी, आता ही जी काही 32-33 जी काही बारी आहे, आता तुम्हाला माझाही स्वभाव माहिती आहे की आगाव काय आपण बोलत नाही. यांना मी सांगून झालो, बाबांनो प्रेमानं बारी म्हणजे अगदी I love यूची बारी नको, I love यूची बारी नको. आता कसं बोललं म्हणतात, आमच्या जर आईशी बहिणीवर जर व्हायणार असेल तर बाऱ्या थांबवा, हेच मला म्हणायचं आहे. शक्ती तुरा तुमचा आणि आमचा आहे, मध्ये आई नाही आली पाहिजे, मध्ये आपली काय असे शब्द आलेच नाही पाहिजे. ज्याने गवळण गाऊन दाखवली मुंबईची, हा नव्हता त्याचा शब्द आई जवळ्याला नव्हता, काही शब्द होता की नाही, फक्त असा तसा फिरवायचा आहे. मी पण तसंच म्हटलं, मी पण तसंच म्हटलं. त्यांना काही शिवी नाही दिली मी त्यांची चाल देताना गवळणीची. ते म्हणाले आई जवळला बोललो, रवळनाथ माझी वाचा बसवील जर मी असं बोललो असेल तर, आणि खोटा बोलत असेल तर राजज्योतिया तुझी वाचा बसवील.
का बोललो राजू चुत्या? का बोललो? काय लड्डू मुत्या काय मला बोलायची काय गरज आहे? मी विकास विक्या बोल, कारण मी तुला राजीव बोललो. मग काय लड्डू मुत्या म्हणा म्हणायचा अधिकार तुला दिला कोणी? मग अगर हम लड्डू मुत्या तो तुम राजू चुत्या, इतनाच बोला आपण, बरोबर? आणि वर याला इंग्लिश लागतंय, याच्या घरावर इंग्रज गेलाय. आणि उत्तर देताना म्हणतात रॉंग. रॉंग शब्द मराठी आहे की इंग्लिश आहे? हो, इंग्लिश आहे. याच्या घरावर अर्धा अर्धा इंग्रजी गेलेला आहे, अर्धा अर्धा इंग्रजी. हीच भाषा पाहिजे. तुम्ही जर याला शक्तितुरा म्हणत असाल तर मी देतो तुम्हाला शक्तितुरा. याला जर शक्तितुरा तुम्हाला म्हणायचं असेल, असल्या आईवरून घाणेरडे विषय आणायचे असेल गवळणी, आणि याला तुम्ही शक्तितुरा म्हणत असाल तर मी पण देतो तुम्हाला. आज मी का म्हटलं, किरण गवळी काय गेले? हो गवळी, हा इथे मी काय तुम्हाला नव्हतं बोललो का? ही आजची लेकरं आहेत किंवा काही युट्यूब बघतात आणि त्यांनी जर असं शक्तितुरा काढला आणि त्यांनी बघितलं ते असे वाईट शब्द, वाईट शब्द का वापरायला लागतात? यांना जर नाही बोललो ना एखाद्या बारीत, त्यांचा भ्रम होईल की या लांबोरेला काही बोला, हा फक्त सोजवळबारीच करणार. हा त्यांचा भ्रम दूर करण्यासाठी त्यांना दाखवून देणे गरजेचं होतं की आम्हालाही बोलता येतं, आम्ही या मातीतलीच पोरं आहेत. एवढंच बोलायचं होतं. एक गाणं घेऊया, नंतर जाऊया. हा नागपंथाचा म्हणतात, याला म्हणतात वाड्याला आणि पुढं घ्या लवड्याला म्हणतात, घ्या लवड्याला. हा आता देऊया पालकर घर. हाय पालकर, हे पालकर बिलवड्याचं आलेलं आहे आणि पाटील आमचं सौंदर्यचं. आणि हे बोललं एमपीचे झाले तर आम्ही अडाणी बरं बोललं, अडाणी बरं. मग या अडाण्यास एक काम देऊया. बिलवड्याला गाडी थांबते सकाळी, एक रिक्षाचा, यांच्याकडे 4-5 रिक्षा आहेत या तुषारच्या, एक रिक्षा देऊया, गाणं म्हणतो. हा ह्याला पाहिजे ना, हेच पाहिजे ना तुम्हाला शक्ती घ्या घ्या एक शब्द. कुठं गेलं? हाय तुम्ही द्याल ती मजुरी, याला काय 200 रुपये द्याल, 300 रुपये म्हणतात का लग्नाची गाणी म्हणजे 300 रुपये. लांबोरी भावाचा रेट लय मोठा आहे आणि संस्कृतीसाठी आपण फुकट गाणार. आणि वर बोलतात कोणा कोणाचं लग्न झालेलं नाही हो, हात वर करा. त्यांनी सगळ्यांनी उद्या सकाळी राजेश बुवांच्या गावात जावा, त्यांच्या घरी जावा, सोय केलेली आहे. पोरगी बघून देणार तुम्हासनी, पोरगी बघून देणार. अरे जर पोरगी बघून द्यायची नसेल तर हात वर कशा लावलो तुम्ही? म्हणजे तुम्ही पोरगी बघून देणार 100%. सगळ्यांनी उद्या गाडी भरा. मुक्काम पोस्ट सवेरी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, राजेश निकम बुवा. हा ऐका ऐका तर ऐका, तुम्ही द्याल ती मजुरी मान्य होईल हा तेवढ्याला.
तुम्ही द्याल ती मजुरी मान्य होईल हा तेवढ्याला. पाटील पालकर कामाला ठेवा. हो पाटलानू, पाटील पालकर कामाला ठेवा राजूस लवड्याला. पाटील पालकर कामास ठेवा राजूस लवड्याला.
पाटील पालकर कामास ठेवा या राजू लवड्याला. पाटील पालकर कामास ठेवा या राजू लवड्याला.
तुम्ही द्याल ती मजुरी, तुम्ही द्याल ती मजुरी मान्य होईल हा तेवढ्याला.
पाटील पालकर कामास ठेवा या राजू लवड्याला. पाटील पालकर कामास ठेवा या राजू लवड्याला. पाटील पालकर कामास ठेवा या राजू लवड्याला.
पालकरांनो, ठेवा तिकडं केलं काय झालं काय तर तात्पर्य काय, तुम्हाला हा शब्द करायचा आहे. अरे ह्याला कव्वाली म्हणतात, कव्वाली. आता हे जर नाही दिलं ना त्यांचा भ्रम होईल की आम्ही असं काहीतरी घ्याल आणि वड्याला लावायचं मग चालतं, ह्याच्याकडे काहीच नाही लांबवर इकडं, हा त्यांचा भ्रम होईल ना. हा भ्रम दूर करायचा आहे म्हणून याची गाणी घ्यायला लागतात. फार वाईट वाटतं मला, फार मला वाईट वाटतं आणि मला प्रचंड त्रास होतो की असलं आपण बाता करतो. शक्तितुराचं जतन झालं पाहिजे, लोकसंस्कृतीचं जतन झालं पाहिजे. आणि जी जी गाणी आहेत त्या गाण्यातले शब्द काढून बघा, जी जी गाणी फरमाईश आहेत त्या गाण्यातले शब्द काढा. फार पोटतिडकी लिहिलेले आहेत, आपुलकीने लिहिलेले आहेत, आपलेपणाने लिहिलेले आहेत. म्हणून या शक्तीवाल्याला वाटलं लांबोरे बुवा तुमचा गाणं मला आवडतो, मी म्हणून दाखवला, त्याने म्हणून दाखवला. म्हणजे पोटतिडकी काय म्हणून तुम्हाला वाटलं ना, मग का बरं दुसऱ्याच्या आया बाणी आणता तुम्ही शक्तितुऱ्यात? का तुम्ही असले लवड असले शब्द का आणता तुम्ही शक्तितुऱ्यात? मग त्रास होतो. आता नावावरून एक गाणं सखाराम नाही म्हणायचं, ह्यांच्या वडिलांचं नाव सखाराम आहे. हा घ्या आता चढवून अजून. हा तुम्ही दिलेल्या प्रश्नाचं उत्तर शाहीर, मी त्याला काय बोलणार नाही, फक्त एवढंच आहे, या भागात कधी काही वाईट बोलायचं नसतं. तुम्ही जो दिला उत्तर देण्याचा प्रयत्न केला तो साप चुकीचा, म्हणजे चुकीचा म्हणणार नाही, आमच्यानुसार ते बरोबर नाही, मी एवढंच म्हणेन. आता गाणं घेऊया. सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केला घात. म्हणतात मी प्रेमाने वारी करेन, पण म्हणतात तुम्ही दाढी काढून घ्या. मी दाढी तुम्ही सांगून मी दाढी काढायला, तू काय माझा भावज आहेस का? तू माझी मानलेली बायको आहे? बोलले मी बायको आहे तर नवरा आहे, पण सख्खी बायको नाही ना तू. काय पण सांगशील. अरे तुम्ही हे शाप करून येत आहे, सगळेजण खरडवून येत आहे. ही तुमची भावना काय ती आधी ओळखा. हा शब्द नाही वापरणार मी, पण दुसऱ्याला शिकवू नका. मी का तापलो? तापत नाही आपण, आपण प्रेमानेच बारी करतो, हसत बारी करतो, पण तुम्हाला तुमची जागा दाखवणं गरजेचं आहे. म्हणतात माझी लायकी, म्हणतात त्या बाईला बोलवलं, आमचीच ती लेक आहे, आणि म्हणाले बाय तू गाणं बोललीस, पण ती लेक माझी कधी बोलली गाणं, कधीतरी मी ते गायलं असेल म्हणून तिला आवडलं, म्हणून ती फरमाईश आली. ही माझी लायकी आहे राजू, राजू ही माझी लायकी आहे. ही लायकी का तू कमवशील तेव्हा तू दुसऱ्यांची लायकी कर. आपली लायकी माहिती आहे मला, तुझ्या सदरा पाडीत, सदरा पाडीत तुझ्या बापसान दिले हा सदरा काय तुझ्या बापसान दिलाय का? बाजूला म्हणतो माझा शक्तीधरातला बाप आहे, तो चुलता आहे, चुलत्याला बाप म्हणतो हा. त्या चुलत्या तुझ्या हे कपडे दिलेत मला फाडायला, त्या चुलत्याचा फाड, तुझ्या घरात जाऊन फाड. जर तू माझी वैयक्तिक आयुष्यातल्या ह्या प्रॉपर्टीवर जर आलास तू आणि तुला जो कोण शिकवणार त्याच्या पॅकेटात लात घालून नाही तोंडात माती चालली तर सांगितलं अरे हो असं काय हे गाणं घेऊया. अरे सूड बुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात, नीच कपटात रोवून पाय. मंडळी कथा ही ऐकता काय, मंडळी कथा ही ऐकता काय, हा विजय हिजडा हाय. ह्याच्या बापाचं नाव विजय, मी तसं नाही म्हणत आहे. तो जो हिजडा होता पुराणातला होता, तो मी ते गातो. गावात बापसाच्या नावानं गाणी गा गावा बरं. तुम्हाला वाटतं ना तुम्ही लय शान आणि तुम्ही लय शान आहे, तुम्हाला शक्ती तुला कळतो न्या चढवून. हा तुम्हाला गवळीत आय जवळासारखे शब्द आणायचे असतात आणि तुम्हाला जर बोललं तर तुम्हाला त्रास होतो. या सूडबुद्धी होती मनात, सूडबुद्धी होती मनात, किती मध्यन केलाय घात, नीच कपटात रोवून पाय. मंडळी कथा ही ऐकता काय, बापू कथा ही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. मंडळी कथा ही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय.
कथा ही ऐकता काय हा विजय हिजडा हाय. मंडळ कथा ही ऐकता काय हा विजय हिजडा हाय.
हा हिजडा म्हणजे खऱ्या अर्थानं पूर्वजन्माची बाई,
पूर्वजन्माची पायी, पूर्वजन्माची पायी,
वाढन काट्या द्वेष मनात वरदान मागून घेई,
वरदान मागून घेई, वरदान मागून घेई,
भीष्मानं याला तरलेला, दुश्मन हा नाकारलेला, मेला तो फटकारलेला, या वहीच्या या मनात हाय. अहो कथाई ऐकता काय, अहो कथाई ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. ही कथाई ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय.
अहो कथाई ऐकता काय, हा विजय हिजडा हाय. अहो कथाई ऐकता काय, हा विजय हिजडा हाय.
म्हणतो मेला मेला मेला, म्हणतो बुवा मेला. तुला पहिला मारल्याशिवाय मी काय आपण मरत नाही, आपण शाप मरत नाही तुला मारल्याशिवाय. आणि म्हणतात म्हणतात माझा घे टाकलो, माझा घे. मी म्हणतो तू चोकोबार घे, माझा चालतो ना चोकोबार घे तू. आपण गारगार आहे, अजून एक गाणं घेऊया, घ्या बघा. दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून, आले दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून. अरे सावध हाय मी, सावध हाय या घुबडापासून. अहो सावध हाय मी, सावध हाय या घुबडापासून.
सावध हाय मी, सावध हाय या घोबडापासून. सावध हाय मी, सावध हाय या घोबडापासून.
राम रावण युद्ध कारण सीता माई,
कारण सीता माई, कारण सीता माई,
राम वनवासी जाया कारण हो कैकई.
कारण हो कैकई, कारण हो कैकई.
मंथरेची ही पुत्र मिळणार आले किती नाही, आले कितीही संकट तरीही रामाला चिंता नाही. खरा खोट्याची घेतो परीक्षा काळही कसून, अरे खऱ्या खोट्याची घेतो परीक्षा काळही कसून. सावध हाय मी, सावध हाय या घुबडापासून.
सावध हाय मी, सावध हाय या घोबडापासून.
दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून, दिला इशारा राजनीती ही घ्यावी तपासून.
सावध हाय मी, सावध हाय या घोबडापासून. सावध हाय मी, सावध हाय या घोबडापासून. सावध हाय मी, सावध हाय या वाचून सावध आहे मी, सावध आहे या बोकडापासून.
कैलासवासी शांताराम कुबले, कैलासवासी शांताराम कुबले यांच्या स्मरणार्थ विश्वनाथ नवल यांच्याकडून 100 रुपये पारितोषिक. मला म्हणतात एक काहीतरी बोलले म्हणे, चड्डी झाली म्हणतो पिवळी आणि आतली पण झाली, चड्डी झाली म्हणतो पिवळी आणि आतली पण झाली. या आतल्या गोष्टी फक्त ह्यालाच माहिती. पिवळी झालेली ह्यानं शाप केली, माझे साफ केली म्हणून याला माहिती. लय मोठा म्हणतो तुमचा, लय मोठा, ह्यालाच माहिती. आणि म्हणतो आली काय, हा म्हणतो ह्या म्हणतो हातात, म्हणून सांगितलं हे तोंडात बोट. हे शब्द यांचे शक्तिदात कसे जमतात? हा शाणा ना ह्यांचा म्हणतो, याचा बाप म्हणतो एवढा शक्तिदात हाय, मग या बाप जेव्हा खाली बसला असतो हे शब्द कसे काय येतात मुखातून? तुम्ही लोकांना येणे कसे काय बोलू शकता? आणि हा तुमचा बुरखा त्याला डावा फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज जनता जनार्दन साक्षीला आहे सकाळी 4 वाजता देखील. आणि म्हणून यांना काय बोलायचं हे झाडीला पण पुन्हा एकदा त्यांना सांगतो. म्हणतात दाढी काढून ये. अरे दाढी मर्दाची लक्षण आहे, शायराचं लक्षण आहे. अरे ह्यांनी कधी आयुष्यात टोपी घातली नाही, हे यांना शकुंतला कळतात. मगाशी सांगितलं म्हणून शेर घ्या. अरे आळी वावर पे आता है उसको पडवल दोडका बोलते हैं, और शक्ति तो राम में शायर होके टोपी नहीं पहनता उसको बोडका बोलते हैं. मगाशी म्हणतात की जी गवळीची चाल दिली त्यात म्हणतात मी काहीतरी आईवरून शिवी दिली. कुठं आहे वई? तुला सांगतोय पोरी. कुठली चाल ती? होती नाही ती शब्द फक्त तुम्हाला ऐकवतो. तुला सांगतोय पोरी तुझी ही कमजोरी, तुझी चुलीत घाल ग अग ही शिरजोरी. ते दम हाय गोटीत मारी न पटीत लागली बोंबलायला. आणि मग नसल कोण बी. तुला सांगतोय पोरी ग तुझी कमजोरी, तुझं चुलीत घाल ग अग ही शिरजोरी. दम हाय गोटीत जो मारी न फटीत लागशील बोंबलायला, मग नसल कोण बी थांबवायला, एकटा बस हाय झोंबवायला. वाईट शब्द नव्हता, तुमच्या कानात कोणतरी मुतला म्हणून तुम्ही याचा अर्थ लावून घेतला. राजेश निकम, आज तुम्ही उघडे पडलात. तुमची जागा दाखवण्याचा प्रयत्न केला पहिल्या वारी, त्याच्यानंतर दुसऱ्या वारी देऊन तुम्ही उघडे पडलात, लाल पिवळे झालात. ही असते ताकद. आणि म्हणून समोरच्याला मूर्ख न समजता, समोरच्याला कमजोर न समजता कार्यक्रम करत जा, नीतिमत्तेने वागत जा. शब्द जो तुमचा कविराया कोण आहे, जे दुसऱ्या जे जे लिहितात त्यांना त्या नीतिमत्तेत राहून लिहायला सांगा. दुसऱ्याची आई काढली की दुसराही लिहू शकतो, हे त्याचं प्रमाण आहे. एवढंच मला सांगायचं मतितार्थ होत आहे पूर्ण बारी, जास्त काही बोलले नाही. रात्र थोडे सोंगे फार. आणि एक फक्त नवरात्रीचं गाणं घेऊया आणि 12 गाणं संपूया. नवरात्रीचा नवरता गाव शिव हो एक मतान. हे आदिवासीची बाजू सांगतात. नवरात्रीचं गाणं घेतलंय घ्यायला पाहिजे. अरे बारसा असला की गर्भाव गावी, सत्यनारायणाची पूजा असते की सत्यनारायणाचं गाणं गावं. नवरात्री आहे, नवरात्रीचं गाणं गावं. नवरात्रीचं नवरतान, गाव शिव हो एक मतान, असा सोहळा हा सुंदर. गाव देवीला पुजलंय लखलख सजलंय, दीपमाळेन गाव मंदिर. गाव देवीला पुजलंय लखलख सजलंय, दीपमाळेन गाव मंदिर.
गावदेवीला पुजलंय लखलख सजलंय, दीपमाळेन गाव मंदिर. गावदेवीला पुजलंय लखलख सजलंय, दीपमाळेन गाव मंदिर.
नऊ मासाचा मानवी गर्भ नवग्रहाशी जोडून जाते.
नवग्रहाशी जोडून जाते, नवग्रहाशी जोडून जाते.
नवरत्नाचा महिमा न्यारा, नवरात्र हे सांगून जाते.
नवरात्र ही सांगून जाते, नवरात्र ही सांगून जाते.
नव अंकाची किमया सारी, नवरसाची गोंधन भारी. नव अंकाची किमया सारी, नवरसाची गोंधन भारी. असं सोहळा हा सुंदर, असं सोहळा हा सुंदर. गावदेवीला पुजले लखलख सजले, दीपमाळेन गाव मंदिर. गावदेवीला पुजले लखलख सजले, गावदेवीचं गाव मंदिर.
गावदेवीला पुजलंय लखलख सजलंय, दीपमाळेन गाव मंदिर. गावदेवीला पुजलंय लखलख सजलंय, दीपमाळेन गाव मंदिर.